सुंभ जळाला तरी पीळ जात नाही याचंच नवं उदाहरण म्हणजे Manorama Khedkar. शेतकऱ्याला पिस्तूलचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी Manorama खेडकरांना पोलीस कोठडीमध्ये डांबण्यात आलंय. मात्र तिथेही त्यांची मिजास कशी सुरू आहे बघूया. बंदूकबाज Manorama खेडकरांची मिजास कायम. जेलचं जेवण नको, चॉकलेट आणि फळं हवीत. खेडकर दाम्पत्याचा घटस्फोटाचा बनावही उघड. जेलमध्ये गेल्या तरी Manorama खेडकरांचा माज काही उतरत नाहीये. मावळमधल्या शेतकऱ्यांना त्यांनी पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावलं होतं. या प्रकरणात अटक झाल्यानंतर त्यांचा मुक्काम सध्या जेलमध्ये आहे. मात्र पोलीस कोठडीतही त्यांची मिजास कायम आहे. जेलमध्ये कैद्यांना भात, वरण, भाजी आणि पोळी असं साधं जेवण दिलं जातं. मात्र इतर सामान्य कैद्यांना दिलं जाणारं जेवण मला नको, त्याऐवजी फळं आणि चॉकलेट द्या, गरम पाणी द्या, अशा मागण्या खेडकरांनी पोलिसांकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान वादग्रस्त ट्रेनी I S अधिकारी Puja Khedkar यांनी I S होण्यासाठी ओबीसी आरक्षणाचा लाभ घेताना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर केलं होतं. त्यासाठी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचा दावा त्यांनी केला होता. मात्र मनोरमा आणि दिलीप खेडकरांचा घटस्फोट हा बनाव असल्याचे पुरावे समोर आले. दिलीप आणि Manorama Khedkar यांनी दोन हजार नऊ मध्ये Court संमतीने घटस्फोटासाठी अर्ज केला. दोघांनी एकमेकांबद्दल कोणतीही तक्रार नसल्याचं Court ला सांगितलं, पोटगीही मागितली नाही. दोन मुलांचा ताबा Manorama Khedkar यांच्याकडे राहील असं ठरलं. पंचवीस जून दोन हजार दहा साली घटस्फोट झाला. घटस्फोट फक्त कागदोपत्री होता, कारण दोघे पती पत्नी म्हणून पुण्यातील बाणेरमध्ये एकत्र राहतात. नगरमध्ये लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रतिज्ञापत्रात मनोरमांचा पत्नी असा उल्लेख होता. प्रतिज्ञापत्रात मनोरमा यांच्या मालमत्तांचा तपशील देखील देण्यात आला.
जरी त्यांनी घटस्फोट घेतला असला किंवा नसला तरी त्यांना नॉन क्रिमिलेयर मिळणं शक्य नव्हतं. याचं कारण असं आहे की त्यांचे वडील एक क्लास वन अधिकारी होते, पती एक क्लास वन अधिकारी होते, त्यांच्यामुळे मिळत नाही म्हणून त्यांनी स्वतंत्र किंवा घटस्फोट घेऊन मी एकटी राहते असं भासवण्याचा प्रयत्न केला. तरी आता जे इलेक्शन झालं दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेचं, त्याच्यामध्ये त्यांनी नवरा बायको असं दाखवलं. म्हणजे आधी घटस्फोट घेतला आणि परत मग नवरा बायको झाले काय, त्याच्यामुळे आणखी शंका घ्यायला मोठा वाव. सरकार निश्चितपणे कमी पडते, कारण यांच्या मागे कोणीतरी मोठा वरदहस्त असल्याशिवाय असं घडणं शक्य नाही.
दरम्यान Puja Khedkar यांचं दिव्यांग प्रमाणपत्रही वादाच्या भोवऱ्यात सापडलं होतं. ते बोगस असल्याचा दावा केला जातोय. मात्र या प्रकरणात यशवंतराव चव्हाण रुग्णालयातील डॉक्टरांना क्लीन चिट देण्यात आली आहे.
सादर केलेली कागदपत्रे तपासण्याची जबाबदारी रुग्णालयाची नसल्याचं अधिष्ठाता राजेंद्र वाबळेंनी स्पष्ट केलंय.
जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्हाला जे काही पत्र मिळालं त्या अनुषंगाने आम्ही जे संबंधित विभाग आहे, रुग्णालयीन विभाग, त्याच्यामध्ये फिजिओथेरपी विभाग आणि अस्थिरोग विभाग हे विभाग येतात, कारण त्यांनी लोकोमोटर डिसेबिलिटी असा दावा त्यांनी केला होता. तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं आम्ही अहवाल मागवला आणि त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर असं लक्षात येतं की त्यांनी कुठेही काही गैरप्रकार केलेला असं आढळून येत नाही. जे काही वाजवी होतं तेच त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं प्रमाणपत्र आपण सात टक्क्याचं त्यांना इश्यू केलं होतं, जे की कुठेही एज्युकेशनल पर्पज किंवा जॉब पर्पजसाठी व्हॅलिड होत नाही.
खेडकर कुटुंबाचे हे असे एक ना अनेक प्रताप. दर दिवशी काहीतरी नवी माहिती उजेडात येत असते. त्यामुळे खेडकर कुटुंबाचा पाय दिवसागणिक खोलात बुडतोय. मात्र तरीही त्यांची मिजास काही कमी होत नाहीये. कैलासपुरी आणि निलेश खरमरेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.